नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी कशी करायची, ई पीक पाहणीचं ॲप चालत नाही किंवा Server लोड घेत आहे किंवा मित्रांनो लोकेशनचा प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो, तर या बाबतीत मित्रांनो आपण ई पीक पाहणी कशी करायची, कोणकोणत्या अडचणी येतात, त्यासाठी आपण काय करायचं याबाबत मित्रांनो सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूया महसूल विभाग म्हणजेच ई पीक पाहणी या अंतर्गत एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. ई पीक पाहणी ॲप चालत नाही किंवा वेगवेगळ्या अडचणी येत असेल तर मित्रांनो शेतकरी काय करायचं हे या ठिकाणी दाखवलं आहे मित्रांनो. सुरुवातीला रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये म्हणजे आपण गावात असताना रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी पूर्ण करा किंवा मित्रांनो त्यानंतर रात्री भरलेली माहिती सगळे अपलोड करायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही माहिती दिली आहे मित्रांनो. तर आपण पाहूया कसे ई पीक पाहणी करतात ते मित्रांनो. सुरुवातीला आपण ई पीक पाहणी व्हर्जन 4.4 4.0.0 हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं मित्रांनो. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो या ॲपला परमिशन द्यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण नवीन खातेदार नोंदणी या ठिकाणी या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. त्यानंतर पुढील बाणावरती क्लिक करून मित्रांनो आपल्याला सर्वे नंबर किंवा मित्रांनो खाता नंबर किंवा आपले किंवा शेतकऱ्याची पहिली किंवा आडनाव असं टाकून मित्रांनो शेतकरी निवडून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला होम पेजवरती यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरच्या बॉक्सवरती पीक माहिती नोंदवा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाते नंबर, गट नंबर हे निवड, खाते नंबर, गट नंबर निवडून मित्रांनो आपल्याला हंगाम कोणता आहे ते सिलेक्ट करायचं. जसं या ठिकाणी मी खरीप हे ठिकाण हंगाम सिलेक्ट केलं आहे मित्रांनो. त्यानंतर पिकाचा वर्ग, एक पीक असेल तर एक पीक किंवा बहुपीक असेल तर बहुपीक निवडायचं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार पीक निवडा, आपले कोणते पीक म्हणजे कोणत्या पिकाचा विमा भरला आहे ते पिकाचा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. जमीन आपल्याला किती क्षेत्र आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. जसं या ठिकाणी मित्रांनो मी 0.5 टाकले तर हे 5 गुंठे ही जमीन झाली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जलसिंचनाचं साधन जे आहे ते निवडायचं आहे मित्रांनो. विहीर, बोरवेल वगैरे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा प्रवाही सिंचन हे जे ऑप्शन असेल ते मित्रांनो टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो पेरणीचे दिनांक काय असेल ते आपण या ठिकाणी टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा आणि पुढे जा बटनावरती क्लिक करायचं मित्रांनो. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. त्यानंतर मित्रांनो ही सर्व माहिती मित्रांनो शक्यतो नेट बंद करून ही भरावी लागते मित्रांनो, जेणेकरून असा प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर मित्रांनो आपल्याला 2 पिकांचे फोटो काढण्यास सांगेल. त्यानंतर फोटो काढायचे मित्रांनो आणि अपलोड करायचा आहे. आणि मित्रांनो आपल्याला लास्टला राईट बटनावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ही माहिती आपल्याला भरलेली जाईल. त्यानंतर मित्रांनो ही माहिती भरल्यानंतर आपल्याला परत होम पेजवरती यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला नेटवर्क जर चांगले चालत असेल मित्रांनो तेव्हा रात्री ह्या अपलोड या बटनावरती क्लिक करायचं मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो पीक माहिती मिळवा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती प्राप्त झाली अशी माहिती दिसेल मित्रांनो. त्यानंतर ठीक आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ई पीक पाहणी करू शकता मित्रांनो. मित्रांनो काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्याविषयी एक नवीन सविस्तर असा व्हिडिओ येईल मित्रांनो. तर अधिक माहितीसाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही ई पीक पाहणीबद्दल सर्व माहितीचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.